पावसाळ्यात सांधेदुखीचा त्रास होतो, हाडे दुखायला लागतात, अंगदुखीचा त्रास होतो, तसेच केस गळायला लागतात, स्किनच्या अनेक समस्या निर्माण होतात. नमस्कार, मी पौर्णिमा, आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. 300 पेक्षा जास्त आजार बरं करणारं आज आपण मॅजिकल ड्रिंक बघणार आहोत. हे ड्रिंक रोज सकाळी उपाशीपोटी जर आपण घेतलं तर अनेक आजार बरे करण्यास आपल्याला मदत मिळते. तसेच हे ड्रिंक सौंदर्य देखील वाढवतं. तर हे ड्रिंक कोणतं, त्याचे काय काय फायदे आहेत ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेलचं बटनही दाबून ठेवा, म्हणजेच मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण शेवग्याच्या पानांचा हेल्दी असा चहा बघणार आहोत. 300 पेक्षा जास्त आजार बरा करणारा हा चहा आयुर्वेदामध्ये अमृत मानला आहे. आपण शेवग्याची ही कोवळी कोवळी पाने घ्यायची आहेत. तुम्ही बघू शकता आपण ही कोवळी कोवळी पाने घेतलेली आहे. त्याला स्वच्छ धुवून थोडीशी पाणी निथळून घेतलेलं आहे. तुम्ही ही पाने सुकवून याची पावडर देखील बनवून ठेवली तरी देखील चालते. आता या भांड्यामध्ये 2 कप पाणी घ्यायचं आहे व याच्यामध्ये उकळायला ठेवायचं आहे व त्यामध्ये आपण ही मुठभर पाने टाकायची आहेत. पावसाळ्यात या पानांचे सेवन केल्यास आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई आणि बी चे प्रमाण तसेच कॅल्शियम, प्रोटीन, फायबरचे प्रमाण देखील भरपूर असते. याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे जळजळ व वेदना कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे याच्या सेवनाने हाडांचे दुखणे, सांधेदुखी, संधिवात यापासून आराम मिळतो. ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी या चहाचं सेवन अवश्य करावं. याच्या सेवनाने ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतो. तसेच या चहाचं नियमित सेवन केल्यास तुमची पचनक्रिया सुधारून तुमचं वजन देखील कमी होण्यास मदत होतं. आपला हा चहा तयार झालेला आहे. आपण याला गाळून घेणार आहोत. व आता याच्यामध्ये आपण लिंबाचा रस व मध टाकून घेणार आहोत. पण ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी मध नाही टाकला तरी देखील चालेल, कारण मधुमेहासाठी हा चहा वरदान आहे. याच्या नियमित सेवनाने ब्लड शुगर नियंत्रित राहण्यास मदत होते. या चहाचं नियमितपणे रोज सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं आहे.
ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी देखील हा चहा वरदान आहे. याच्यामध्ये vitamin A, C, E, calcium, protein आणि लोह असते. त्यामुळे याच्या नियमित सेवनाने ॲनिमियाची समस्या दूर होते. याच्यामध्ये व्हिटॅमिन ई चे प्रमाण भरपूर असल्यामुळे त्वचा आणि केसांचे आरोग्य देखील खूप चांगले राहते. केस सुंदर मुलायम होण्यास मदत होते, तसेच त्वचेवरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते. असा हा मॅजिकल चहा तुम्ही तुमच्या आहारामध्ये नियमितपणे समावेश करा व अनेक आजारांना दूर पळवा. मग आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारा नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.